नमस्कार, मी रेखा लोले. मी एक देवीचे गाणे गाणार आहे. पैंजणाचा नाद आला गोड कानी, पैंजणाचा नाद आला गोड कानी, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी, पैंजणाचा नाद आला गोड कानी, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, सौभाग्याचे सारे साज गळा घालून, गळा घालून, सौभाग्याचे सारे साज गळा घालून, गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. कानाचे कर्ण फुले सुंदर दिसे ग, कानातील कर्ण फुले सुंदर दिसे ग, हाती चुडा नवरत्नाचा भांगी शेंदूर, भांगी शेंदूर, हाती चुडा नवरत्नात भांगी शेंदूर, भांगी शेंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, भक्त रक्षणासाठी आंबा आली धावून, आली धावून, भक्त रक्षणासाठी आंबा आली धावून, आली धावून. माहूरगडाची रेणुका माता दारी आली ग, माहूरगडाची रेणुका माता दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग, उंबरठ्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. पाहे वळून दारातून माय माऊली ग, पाहे वळून दारातून माय माऊली ग, उद्वराया अष्टभुजा केली धारण, केली धारण. उद्वराया अष्टभुजा केली धारण, केली धारण. वणीगडाची सप्तशृंगी आली दारी ग, वणीगडाची सप्तशृंगी दारी आली ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी, पैंजणाचा नाद आला गोड कानी. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. उंबरट्यावर पाऊल पडलं कोण आलं ग, कोण आलं ग. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.